नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार करणाऱ्या स्त्रियांनी या चुका करू नका, नाहीतर पूजेचं फळ प्राप्त होणार नाही. मार्गशीर्ष गुरुवार करणाऱ्या स्त्रियांनीच नाही तर प्रत्येक व्यक्तींनी मार्गशीर्ष महिन्यात हे नियम पाळलेच पाहिजे. भगवान श्रीकृष्णाचा प्रिय महिना मार्गशीर्ष महिना यंदा 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. हिंदू धर्मात या महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा काळ साधना, भक्ती, दान करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात श्रद्धेने पूजा केल्यास भगवान श्रीकृष्णाची कृपा आपणास प्राप्त होते. हिंदू धर्मानुसार मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. हा महिना साधना, भक्ती आणि दानासाठी शुभ समजला जातो. या काळात सात्विक जीवनशैली ठेवून भगवान श्रीकृष्णाची उपासना केल्यास पापाचा नाश होतो आणि जीवनात सुख समृद्धी लाभत असते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो किंवा काही ठिकाणी या महिन्याला आग्रहयन महिना असेही म्हटले जाते. शास्त्रानुसार हा काळ आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वोत्तम मानला जातो. हे भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, मार्गशीर्ष महिना सर्व महिन्यामध्ये शुभ मानला जातो. या महिन्यात केलेले तप, दान आणि पूजा 100 पटीने जास्त फळ देऊन जाते. वर्षातून एकदा येणारा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्य फार महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊया संपूर्ण व्रताची विधी. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार स्त्रिया मनोभावे महालक्ष्मीचे पूजन करतात. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास मानला जातो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, दत्त जयंती, व्रत आणि सण उत्साहाने या महिन्यात सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद असणारा असतो. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेचे पूजन केले जाते. या दिवशी बहुधा सर्व स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करतात. कथेचे पठण करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख समृद्धी लाभते. आपल्या घरी सुख, शांती आणि समृद्धी तसेच मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावे आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मीच्या कृपाने श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा ठेवत असते. महालक्ष्मीचे व्रत कसे करावे? पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी पूर्वी घातलेले कपडे परिधान करू नका, तर या दिवशी धुतलेलेच कपडे परिधान करावे.
अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याच्या पानाचा उपयोग करावा. त्यानंतर अष्टदल कमळ काढून महालक्ष्मीला त्यावर विराजमान करावं. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशात हळदी, कुंकू, अक्षत, एक फूल आणि दुर्वा टाकावी. त्यानंतर एक नाणं आणि सुपारीसुद्धा टाकावी. विड्याची पानं मांडावी. आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ कलशावर ठेवायचा आहे. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा महालक्ष्मीची पूजा करावी, आरती करावी आणि कथा वाचन करावी. जर तुम्हाला कथेचं वाचन सकाळी करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकता. घराच्या बाहेर किंवा अंगणात दिवा लावावा. पूजेनंतर प्रसाद वाटून मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी पूजेनंतर प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असेच करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून महालक्ष्मीच्या व्रताचे पुस्तक, एक केळी आणि थोडेसे पैसे हळदी कुंकू लावून सुवासीन स्त्रियांना द्यावे. तर मैत्रिणींनो, तर गुरुवारीच नाही तर दररोज श्रीकृष्णाची पूजा करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप आपण करू शकता. या काळात पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहे. जर आपणास पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून आपण आंघोळ करू शकता. दान करणे या महिन्यात विशेष फलदायी मानले जाते. अन्न, कपडे, साखर, धान्य, चादर इत्यादी दान केल्याने महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. घरी भगवद्गीता वाचल्याने किंवा ऐकल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक शक्ती वाढत असते. म्हणून या काळात भगवद्गीतेचे पठण करावे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या चुका करायच्या नाहीत याविषयीची माहिती घेऊया. व्रतधारी स्त्रियांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण किंवा मांसाहार टाळला पाहिजे.
तर मंडळी, या महिन्यात मांसाहार चुकूनही करू नका. यामुळे भगवान श्रीकृष्ण आपल्यावर नाराज होतील आणि आपल्या घरात दरिद्रता येईल. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी दिवसभर पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबियासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना किंवा कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घेऊ शकता, परंतु उपवास आपणास करायचा आहे. वाद, भांडण या दिवशी चुकूनही करू नका किंवा कोणाबद्दल अपशब्द या दिवशी चुकूनही वापरू नका. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून कायमची निघून जाते. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात बटाटे, लसूण किंवा कडक पदार्थाचे सेवन किंवा तामसिक पदार्थाचे सेवन चुकूनही करू नका. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू नाराज होतात. थंड आणि शिळे अन्न या महिन्यात खाणं टाळलं पाहिजे. यामुळे शरीर आणि मन अस्वस्थ होतं. कोणत्याही गोष्टीवर वाईट बोलणं, टीका करणं किंवा कठोर बोलणं या महिन्यात टाळलं पाहिजे, कारण हा महिना उपासनेचा मानला जातो. या काळात जर आपण अशा चुका करत असाल तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार नाहीत, उलट नाराज होतील. या महिन्यात जिरे खाणं शक्यतो टाळलं पाहिजे. शक्य नसेल तर आपण थोड्याशा प्रमाणात वापर करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कोणते नियम पाळले पाहिजे? भगवान श्रीकृष्णांना मार्गशीर्ष महिना खूप प्रिय आहे. वैष्णव खंडानुसार भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात की मार्गशीर्ष मास मला सदैव प्रिय आहे. जे लोक या महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान करतात, पूजा करतात, त्यांच्यावर मी प्रसन्न होतो. मार्गशीर्ष महिन्यात सप्तमी आणि अष्टमी या तिथी मासशून्य मानल्या जातात. अशा मासशून्य तिथीमध्ये कोणतेही शुभकार्य केल्यास वंश आणि धनाचा नाश होतो. महाभारतात सुद्धा मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व सांगितले गेले आहे. महाभारतातील अनुशासन पर्वातील एका अध्यायात असे म्हटले आहे की जे लोक मार्गशीर्ष महिनाभर दिवसातून एकदाच जेवण करतात आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना भोजन देतात ते रोग आणि पापापासून मुक्त होतात. या महिन्यात सात्विक जेवण करावं. थंड किंवा शिळे अन्न अजिबात खाऊ नये. जेवणात या महिन्यात जिऱ्याचा वापर करू नये असे मानले जाते. तसेच जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळले पाहिजे. सात्विक अन्न किंवा फळे जास्त प्रमाणात या महिन्यात खाल्लं पाहिजे. यामुळे आंतरिक शक्ती वाढत असते व शरीराला योग्य ऊर्जासुद्धा मिळत असते. श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची भक्ती या महिन्यात केल्यामुळे आपणास लक्ष्मीनारायणाचा आपणास आशीर्वाद प्राप्त होईल. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाच्या बाळ स्वरूपाची पूजा करावी. या महिन्यात सकाळी तुळशीची पूजा करून तुपाचा दिवा लावावा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. असं केल्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते.